हे जे पान आहे ह्या पानाची जर शायनिंग बघितली तर तेल ओतल्यासारखं वाटतंय,
हा. तेल ओतल्यासारखं जाड पण आहे पानात.
जाड पण आहे.
हा.
मला सांग काय तेल बिल लावून आणलंय काय?
नाही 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 नाही.
हा, मला सांगा ही जर बघितलं सगळं, जर आता बघा घ्या ना सगळं पान तुमचं
तुमच्या समोरच आहे.
हा रासायनिक मधला पाला सगळा.
बघा. आता जर तुम्ही ही रासायनिक मध्ये तुम्हाला अशा पद्धतीने भेटायचं, हा
हा, रासायनिक म- वापरतो त्यावेळेस ह्या- ही ही क्वालिटी होती.
ही क्वालिटी, आणि तुम्ही आता एस सी टी वैदिक मध्ये ही क्वालिटी, हा तर मला सांगा अशी जर एवढी जबरदस्त क्वालिटी, बर
हा हा. प्रत्येक झाडाला फुटीच निघायला लागली याला. प्रत्येक पानागणित फुटी निघायला लागल्या, त्यामुळे पाला भरपूर झालाय.
हा
शंभर अंडी पुंजाला पाला पुरत नव्हता, आता उरलाय.
पहिला म्हणजे पहिला तुमचा पुरत नव्हता केमिकलवर, तर आता तुमचा उरून राहिलाय.
केमिकलवर उरून राहिला.
ओके, तर जी काही कोश तुम्हाला जी मिळणार आहे त्याची जी प्रत जर तुमची चांगली असेल तरच तुम्हाला रेट भेटणार आहे, आणि ती तुम्हाला एस सी टी वैदिकच्या तंत्रज्ञानामुळे सगळं भेटलेलं आहे.
हा. हो हो, भेटले भेटले.